नमस्कार मंडळी, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सतत चर्चेत असते. मालिकेत घडणाऱ्या घडामोडी आणि येत असलेल्या नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांना खिळवून ठेवताना दिसत आहे. प्रेक्षकांना कायमच मालिकेत पुढे काय होणार ही उत्सुकता लागलेली असते. आता झी मराठी वाहिनीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये अक्षरा अधिपतीच्या खऱ्या आईबद्दल म्हणजे चारुलताबद्दल विचार करताना दिसत आहे. चारुलता जर अधिपतीची खरी आई असतील तर त्यांच्याकडून मला सगळं खरं जाणून घ्यायचं आहे असं अक्षरा मनातल्या मनात म्हणताना दिसते. तिच्यासमोर देवीची मूर्ती दिसत आहे. तिच्यासमोर हात जोडत आता तूच काहीतरी कर असं ती म्हणते. मालिकेत दाखवल्याप्रमाणे अक्षरा आणि अधिपती हनीमूनसाठी बाहेर फुकेतला गेल्यावर अधिपतीचे वडील आणि भुवनेश्वरी यांच्यामध्ये कडाक्याचे भांडण होते. या भांडणात अधिपतीचे वडील भुवनेश्वरीला घराबाहेर काढतात. जेव्हा अधिपती आणि अक्षरा घरी परत येतात त्यावेळी त्यांना भुवनेश्वरी घरात नसल्याचे जाणवते. ते सगळीकडे शोधतात पण भुवनेश्वरी कुठे सापडत नाही. दरम्यान अधिपतीला एक पत्र येते ज्यामध्ये भुवनेश्वरीने आपण सुखरूप असून घरच्या भल्यासाठी परत येणार नसल्याचे लिहिलेलं असते. बाजारात अक्षराला एक बाई दिसते. अक्षराला ती बाई भुवनेश्वरीच वाटते, पण ती बाई भुवनेश्वरी नसून चारुलता आहे अशी ओळख सांगते. जेव्हा अक्षरा अधिपतीच्या वडिलांबरोबर चारुलताविषयी बोलते त्यावेळी ते सांगतात, एक मृतदेह होता, चारूशी मिळता जुळता असं ती होती. तिचा चेहरा ओळखण्यापलीकडे होता, पण तिच्यासारखीच साडी आणि मंगळसूत्र होते. यावरून अक्षरा असा विचार करते की चारुलता मॅडम नक्की गेल्यात हे कुणाच पाहिलं नाही. चारुलता मॅडमना काही करून शोधावं लागेल, त्यांना भेटावं लागेल असं ती स्वतःबरोबर बोलताना दिसत आहे. आता अक्षराला चारुलता पुन्हा भेटणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.